एक पश्चिमी विक्षोभ हवेतील वरील स्तरातील चक्रवात स्वरूपात उत्तर पाकिस्तान आणि शेजारील भागात आहे, जो ईस्ट नॉर्थ ईस्टर्ली दिशेने पुढे सरकणार आहे. ह्या चक्रवातापासून एक द्रोणीय रेषा ईशान्य अरबी सागरापर्यंत आहे, ज्यामुळे उत्तर मध्य भारतातील आर्द्रता वाढेल. तसेच पश्चिमी विक्षोभाच्या प्रभावामुळे तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम पंजाब आणि लगतच्या भागावर आहे. एक द्रोणीय रेषा नैऋत्य मध्य प्रदेश ते उत्तर कर्नाटकावर आहे. यावर आधारित हवामानाचा अंदाज. पुढील 24 तासात कोकण, गोवा, मध्य व मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अति हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भात आज अकोला, अमरावती, गोंदिया व नागपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह अतिहलक्या पावसाची संभावना आहे. उद्यानंतर राज्यात मुख्यतः हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. 24 तारखेनंतर किमान तापमानात लक्षणीय घट अपेक्षित आहे. पुणे आणि परिसरासाठी हवामानाचा अंदाज. आज आकाश वेळोवेळी अंशतः ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. 4 आणि 5 तारखेला आकाश निरभ्र राहण्याचा तर 6 तारखेला आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याचा अंदाज आहे. 7 तारखेनंतर आकाश निरभ्र राहण्याचा अंदाज आहे. उद्या सकाळनंतर 4 ते 5 दिवस किमान तापमानात 4 ते 5 डिग्री सेल्सिअसपर्यंत घट होण्याची तर कमाल तापमानात विशेष बदल अपेक्षित नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.